तर नमस्कार मित्रांनो, आज आहे सोमवार आणि आपण निघालो आहे दुकानात. तर दुकानात जाताना हे पाणी बघा किती साठलेलं आहे आमच्या भिंगारमध्ये. रात्री भरपूर पाऊस झाला, 1-1.5 तास पाऊस चालू होता, त्याच्यामुळे पाणी साठलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्हाला जावं लागतं. बघा रस्त्याची अवस्था पण लय खराब झाली. आता या पावसाचा परिणाम डायरेक्ट आमच्या व्यवसायावर होणार आहे, कारण आमचे जे फॅन आहेत, फॅन किंवा कूलर असतील ते आमचे उरणार आहेत. आता कूलरचा तर विषयच संपला, कूलर कोणी घेणार नाही. तर आल्या आल्या लाईट नव्हती तर आवरावरी केली. हे डाग आहेत आमचे, पॅनल आलेले आहेत 15 वॅटचे. आम्हाला आठवड्याला 3 डाग तरी लागतात नाही का, असे एका डागमध्ये 40 पॅनल असतात. तर त्यानंतर मार्केट तर डाऊनच होतं पावसामुळं आणि लाईट पण नव्हती, तर मग थोडीफार स्वच्छता वगैरे केली दुकानाची. आज एकटाच होतो, तर लाईट गेल्यामुळं आज कस्टमर LED बल्बसाठी जास्त आलते, चार्जिंगचा बल्ब जास्ती लागतोय बाजारामध्ये आता. तर आपल्याकडं 10 वॅटचा बल्ब आहे नाही का, 3 in 1मध्ये 24 तास बॅकअप आहे त्याचा. आणि मार्केटमध्ये आमचा रेट पण कमी आहे, 10 वॅट आहे, बाकीकडे 9 वॅट असतो. त्यामुळं तुम्हाला लागले तर नक्की या आमच्या दुकानी, कापड बाजार येथे दुकान आहे. त्यानंतर हे बंधू आले ते पाऊस झाल्यामुळं आता रिप्लेसमेंट पण वाढलेली आहे LEDची. तर एक फ्लडलाईट ते घेऊन आले ते आणि आमच्याकडून 7-8 फ्लडलाईट ते घेऊन चाललेले आहेत. तर रिप्लेसमेंट तर द्यावंच लागते, 2 वर्ष रिप्लेसमेंट असते. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि काही बदल करायचा असेल ते पण सांगा आम्हाला, काय करायला पाहिजे आणि काय नाही व्यवसाय वाढण्यासाठी आम्हाला.